सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
चाकू गळ्याला लावून लुटणाऱ्या एकाला अटक. सांगली येथील विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी 3 तारखेला सायंकाळी इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये मारहाण करून गळ्याला चाकू लावून चाकूचा धाक दाखवून एकाला लुटल्याप्रकरणी सांगली विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाने पृथ्वी रवी लोंढे, वय 18, राहणार संतोषी माता मंदिरामागे, इंदिरानगर, सांगली याला अटक केली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी सायंकाळच्या सुमारास इंदिरानगर झोपडपट्टी कन्नड गल्लीच्या समोर संतोष मार्तंड काळे यांना पाठीमागून कॉलरला धरून ओढून स्वतःच्या हातातील विटेने डोक्यात मारून त्यांच्या गळ्याला चाकू लावून चाकूचा धाक दाखवून काळे यांच्या खिशातील 1200 रुपयांची रोख रक्कम जबरीने काढून घेऊन लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडलेली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पृथ्वी लोंढे हा संशयित आरोपी त्याच्या राहत्या घरी इंदिरानगर येथे आलेला आहे. सदर आरोपी हा राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेऊन सखोल चौकशी केल्यानंतर जबरी चोरी केल्याचे लोंढे याने कबूल केले आहे. याबाबतचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, पोलीस उपनिरीक्षक चेतन माने, पोलीस उपनिरीक्षक Pravin Kanchan, police head constable Biroba Narale, Amar Mohite, Sandeep Salunke, Prashant Mali, Mohammed Mulani, Aryan Deshinkar, Yogesh Patil, Ganesh Bamne, Javed Attar यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.